नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत ग्राम विकास विभागामार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रती शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या असून सविस्तर सूचना पुढील प्रमाणे पाहूया. जिल्हा अंतर्गत बदली. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 करिता जे शिक्षक दिनांक 30 जून 2025 रोजी वयाचे 53 वर्ष पूर्ण करतील असे शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र ठरविण्यात यावे. तसेच सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व मुख्याध्यापक पदांच्या पदोन्नतीची कार्यवाही जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी असे नमूद करण्यात आले आहे. सन 22 मध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आल्या आहे अशा शाळांमधील 3 वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन 22-23 मध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्राम विकास विभागाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सन 25 मध्ये जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी असे नमूद करण्यात आले आहे. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे हे भरण्याबाबत टप्पा क्रमांक 7 राबवण्यात यावा असे नमूद करण्यात आले असून त्यापूर्वी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना सामान्यीकरण करिता रिक्त ठेवायची पदे विहित तत्वावर निश्चित करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. त्याचबरोबर पुढील बदली वर्षामध्ये निवृत्त होणार असणाऱ्या शिक्षकांनी विनंती केली असल्यास अशा शिक्षकांना विशेष संवर्ग 1 मधून बदली प्राप्त ठरवण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. आंतरजिल्हा बदली शैक्षणिक वर्ष 2025 करिता शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजीच्या पत्रानुसार सूचित केल्याप्रमाणे दिनांक 23 मे 2023 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरिता रिक्त पदांची टक्केवारी 10% कमी असणे आवश्यक आहे. सदर अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया 2024-25 करिता शिथिल करण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच आंतरजिल्हा बदलीकरिता दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित करण्यात आलेल्या पटसंख्येच्या आधारावर दिलेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शविण्यात यावे. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुज्ञेय असणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.